आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी जे प्रशिक्षण चालू आहे, आत्ता एक विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण या ठिकाणी प्रशिक्षण घेत आहात, साधारण शिक्षण किती झालं आहे आपलं?
हो. 12वी झाली.
बरं, या ठिकाणी कोणतं प्रशिक्षण घेत आहे आपण?
नर्सिंगचं.
बरं, आणि कधीपासून घेत आहे?
आता एक पण महिना झालेला आहे मी इथे प्रशिक्षण घेते.
बरं, आता या ठिकाणी काय काय शिकवलं जातं आणि कसं शिकवलं जातं?
तसं बघायला गेलं तर कसं आहे, मला या संस्थेबद्दल माहिती नव्हतं. तर मला एकाकडनं समजलं, आमच्याच इथल्या व्यक्तीकडनं समजलं की इथे प्रशिक्षण घेतलं जातं, ते पण नर्सिंगबद्दल.
बरं,
माझा फील्ड पूर्णपणे वेगळा होता. मी जॉब पण केलेला मुंबईमध्ये, पण मी इथे मामाच्या इथे राहत असल्यामुळे मला घरचे बोलले की नर्सिंगमध्ये तू जा. तर मग मी आले. मला पण पहिलं नर्सिंग म्हणजे फील्ड आवडत नव्हता, पण जेव्हापासून इथे मी आले तर मला समजू लागलं की नर्सिंग म्हणजे एक समाजसेवा आहे.
अगदी बरोबर.
जसं आपण एखाद्या व्यक्तीला मदत करतो, तशी एक समाजसेवा केली ना, तर त्याच्यामध्ये आपल्याला खूप आशीर्वाद पण भेटतात, एक आनंद पण भेटतो.
वेगळा आनंद पण येतो.
तर इथे शिकवलं जाणारं ज्या आमच्या माधुरी मॅडम आहेत, त्या एक म्हणजे खूप छान शिकवतात, म्हणजे खूप चांगल्या प्रकारे शिकवतात त्या.
आता आपल्यासोबत किती जणी आहेत सोबत, काय वेगळं किती जणी आहेत?
आता सोबत तसं म्हटलं तर एक 15-20 जणी आहेत.
बरं, आणि वेळ किती असते शिकण्याची?
वेळ तर आता म्हटलं तर जसं 11 ते 2 वाजेपर्यंत असतं.
आणि तुम्ही राहायला कुठे आहेत?
राहायला मी पवनानगर साईडला.
तिकडनं इकडे आहेत.
हो, तिकडनं इकडे.
मग वेळ ॲडजस्ट होते इथं?
हो, वेळ ॲडजस्ट होते, पण इथे शिकायला पण भेटतंय ना आम्हाला. हां.
आणि बाकीच्या समजा आता बाहेर आपण गेलो तर भरपूर फीसुद्धा असते, त्यामाने इथं कमी फी आहे.
हो. हो, इथे फी घेतलीच जात नाही आहे.
ओके,
आता काही काही वेळेस कसं आपल्याला आपण म्हणतो की फी नाही आहे, कशाला एक दिवस सुट्टी घ्यायची, पण असं नाही होत. आपल्याला शिकायला भेटतंय. फ्री कोर्स आहे म्हणजे त्याच्यामध्ये पण आपल्याला रूल्स असणार आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला खूप काही शिकायला भेटणार आहे. या हेतूने आम्ही इथे आलेलो आहोत.
धन्यवाद.
मी वैष्णवी. माझी आत्ताच 12वी झाली. 12वी नंतर काय करायचं हे काय सुचत नव्हतं. तर माझी एक मैत्रीण, तिने मला सांगितलं ह्या क्लासबद्दल. तर मी इथे येऊन भेट दिली. भेट दिल्यानंतर थोडंसं काही माहीत नव्हतं नर्सिंगबद्दल, पण नाही का, पण बाहेर क्लास करण्यासाठी पैसे पण खूप लागतात. तर मी इथं भेट दिली, भारी वाटलं. मॅडम शिकवतात पण छान. आणि नर्सिंगमध्ये करायचं काय हे आपल्याला माहित नाही, कारण आपली साईड पूर्ण वेगळी होती. मी कॉमर्समधली, ह्या नर्सिंगशी माझा काही संबंध नव्हता. पण इथं भेट दिल्यानंतर असं छान वाटलं की शिकवतात छान. आणि
वैष्णवी संतोष पानसरे. मी आता मिटकॉनची बॅच सोडून 2 वर्ष झाले मला आज. पहिलं तर असं होतं, नर्सिंग करायचं होतं, पण नर्सिंग करण्यासाठी पैसे नव्हते. पैसे तर जास्त लागतात.
पण करायचं कसं? मग अशीच न्यूज आली की इथं नर्सिंगचा कोर्स आहे. असा कसा कोर्स आहे बघायचा म्हणून सहज आलो. नर्सिंगमध्ये इंटरेस्ट तर नव्हता, माझी पण कॉमर्स साईड आहे, मी काय सायन्स वगैरे करून केलं नाही. मग मी आले इथं, मग शिकवलं बऱ्यापैकी चांगलं शिकवलं. माधुरी मॅडमनी पण थोड्या ओरडल्या, पण चांगलं शिकवलं. ते आता <laughs> पहिलं वाटायचं की त्या ओरडतात, पण <laughs> आता ते कळतंय त्या का ओरडत होत्या. त्यामुळं मग इथं आलो, इथं आम्हाला चांगलं शिकवलं. इथूनच आम्हाला हॉस्पिटल अवेलेबल करून दिले. मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये बऱ्याच अडचणी आल्या, पण त्या पण आम्हाला इथूनच सॉल्व्ह झाल्या आमच्या अडचणी मिटकॉनमधूनच. म्हणजे त्यांनी आम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट केला आणि अजून पण करतातच आहे सपोर्ट. प्रत्येक बाबतीत फोन करून मॅडम येतात, ते पण हॉस्पिटलला विचारतात ते कसं काय ते. आणि बऱ्यापैकी तिथं सुद्धा शिकायला भेटतंय आम्हाला. आम्हाला हे व्यासपीठ मिटकॉननीच उपलब्ध करून दिले, त्यामुळे मी मिटकॉनची खूप आभारी आहे. थोडं बोलून मी थांबते. Thank you.
नमस्कार, माझे नाव पौर्णिमा आकाश पवार. आज नर्सेस डे ॲक्च्युली तो काल होता, पण काही कारणास्तव तो आपल्याला काल जमला नाही करायला, तो आज आपण सेलिब्रेट करतोय. मानवाच्या आयुष्यात सुरुवातीच्या आणि शेवटच्या क्षणांचा साक्षीदार म्हणजे नर्स आहे. स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता अहोरात्र मेहनत घेणाऱ्या नर्सेस प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज जागतिक परिचारिका दिनाचा चांगला क्षण जुळून आला आहे. माझ्या सर्व भगिनींना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आधुनिक नर्सिंगच्या फाउंडर लेडी फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी आपले जीवन रुग्णसेवेसाठी समर्पित केले. त्या रात्रीचं त्यांनी हातात लॅम्प घेऊन प्रत्येक रुग्णाची काळजी घेतली, म्हणून त्यांना लॅम्प लेडी असे म्हणतात. हा मी कोर्स केल्यानंतर मी जिथे जॉबला लागले तर माधुरी मॅडम यांच्या रेफरन्सनीच लागले होते कात्रजला. तर मी फर्स्ट टाइम जो जॉब केला आहे तो मी ओल्ड एज होमला केलेला आहे. तिथं म्हणजे सगळे वयस्कर व्यक्ती वगैरे असतात. जे आपण हॉस्पिटलमध्ये रुग्ण बघायला भेटतो त्यात आणि हे ओल्ड एज होममध्ये खूप फरक असतो. तिथे सगळे वयस्कर माणसं असतात, त्यांची जी आपण काळजी घेतो तर त्यांचे जे आशीर्वाद भेटतात आपल्याला हे खूप मोठे असतात. मी थोडे दिवस तिथे काम केलं आणि काम सोडलं, पण मला त्यांनी स्वतःहून काम करायला तिथं बोलून घेतलं. का आता त्यांची जी सवय असते ती आपली लागलेली असते त्यांना, ती खूप मोठी असती. त्यांचे जे आशीर्वाद असतात म्हणजे त्यांना आपण खाण्यापिण्यापासून सगळं भरवत असतो, त्यांचा जे आशीर्वाद असतो. आणि मी प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीला शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे त्यांचा त्यांचा जीव कसा जातो इथपर्यंत मी त्यांना अनुभवलेलं आहे. त्यामुळे त्या त्या जीवाला आपण कसं कसं जगवायचं, कसं करायचं एवढा पूर्णपणे अनुभव मी घेतलेला आहे. आणि हा सगळा अनुभव मला ह्या मिटकॉनमुळे भेटला आहे, तर त्यासाठी मी पूर्ण आभारी आहे.